हा, तुम्हाला वांगा भेंडी आणखीन करायला
बघ
हम्म?
भेंडी
कशाला भेंडी?
वरण करून.
आमटी करायची का वरण?
वरण आमटी लई चांगलं लागतं. वरण करा आणि भेंडी वाईट करा येईल तव्यावर थोडीशी.
आणि तू, तुला काय होतंय वरण केलं म्हणून?
कोणाला?
तू कर की वरण.
माझ्या हातचं नाही चांगलं होत.
असं आहे का? लयच ही दिसती, हुशार दिसती तू.
पप्पा
आता करते की बाकी पोरगी खेळते की आता.
हा,
हक हक मला
च्या कोणाला ठेवलाय?
त्या चिवला.
हा
ए समी वरती झालं.
चिव पेत नाही व्हायची. आता कामावर कोण आलाय त्याला चा करते ती का कोणाला चा ठेवलाय?
हा, कोण का म्हणालय?
तुम्हीच आलाय, कोण आलाय म्हणजे काय?
मी का कामावर जातोय तवा? मी जातोय कामावर आई?
नाही.
हम्म.
काय लावण्या बघायला जाता मग?
आईला माझ्या सगळं आहे माहिती. हा, लावणं नाही, पुरी बघायचा तुम्ही.
लावण्या बघायला जाता का? हो.
हं, मला दुसरं काय काम आहे तवा?
हाय की मी
नाही तर काय काम, काय आहे का?
हा,
काय काम आहे?
का काम आहे?
बूट बीट घालून सॉक्स बिक्स नवे कपडे.
आईला वाटतंय मी करती का कारभार वाटतंय मी करती
काय
चहा.
केलाय का त्याच्या?
आहे का नाही काय?
माझा हात होता लसणाचा, मला हे करायचं होतं, बारीक करायचं.
नाही ग, तू तुला वाटत ना मी करती आणि ती म्हणती कारभार मी करती.
आम्हाला नाही वाटत.
मग काय आहे का नाही काय?
काय ते करायच लागतं.
आहे का?
आईला कधी तुला सुख लावला का? लावती कालवण करायला आईला, तू कर कालवण.
काय करते?
काय होतंय तशी बघू नको माझ्याकडं मारक्या म्हशीसारखी.
हो.
आहे तू बोल की.
मग म्हणून तर अकरा वर्ष काढली ती.
मी पिते.
नाही तर पळून गेली असती कवाच.
हो, मग काय झालं?
आईने सोडली असती का तुला?
दुसरे असते तर नसतेच राहिली तुमच्यापाशी.
हो की, पण आईने सोडली असती का?
सोडायला काय, कोण बी सोडते की.
काय आई नाही तुला सोडणार, बाच्ची आहे या.
बाकी असते मग काय झालं?
हं?
बाकी असते मग काय झालं?
आहे का नाही काय?
तसं काय नसतंय माणसाकडं.
आई काय बोला ना.
जपलं तर सगळं आहे, नाही जपलं तर काहीच नाही मग.
लय बोलती बरं का तू, तू लय बोल नको. आईला बोलून दे की.
नाही बोललाय परत म्हणता की बोलत नाही ग बसत नुसतं.
पण आईला बोलून दे की, तूच लय बोलती या.
मग त्यांना त्यांना काय मी म्हणलं लोकाला.
आईला काय बोलून देते का? आडवा चालती का आईला तू? होय काय? आई आई मग आपण जाऊ, काय करू आपण बारामतीला जाऊ, तुला नेतो हॉटेलवर जेवायला. बरं काय?
ते खात नाही ते बोकडाचं, मग कसं करणार?
बघ कशी आडवी चालती आई, बघ बघ आई. बोकडाचंच असतं का? कोंबड्याच नसतं, कोंबडीच नसतं होय? असतं का नाही?
मान
काय माहिती नाही.
असतं की नाही हो, चिकन आणणार नाही काय नाही का नाही काय?
आपल्याला चिकन मग. उद्या उद्या नको, उद्या गुरुवार, परवा दिवशी आणा.
माझ्या पायाचं पायाचं तिची पावडर मिळून आलं.
हम्म.
कशाची पावडर आहे ती?
दिलेला तर फायदा टाक मला टाक्यासाठी दिलेलं
ती पावडर मला उपयोगी आली आई.
जरा वाय द्या पाणी चोवीस वाय.
मग आई काय म्हणती? आई आमची दमली कटाळली, हिला कळतंय का किती कटाळा आला आईला?
माझं काय डोकं आज बन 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 करतोय.
हा,
अहो काम बरं पण बारकी पोरं नव्हती नव्हती.
बारक्या पोरा येऊन कामाचा विषय चालला नाही इथे, आईचा विषय चालला इथे.
तुम्ही म्हणताय तसं, म्हणताय तशी गोष्ट आहे.
बारक्या पोरांचा काय मध्ये घेते या? हा बारक्या पोरांना काय मध्ये घ्यायचंय?
हा बारकी पोरं तर डोकं दुखावते. एक म्हणतंय आमकं कर, एक म्हणतंय फलानं कर.
लय शेण आहे तू. ते काय केलंय बारीक तो?
बारीक नाही ही होय, बारीक नाही डाळ केली आहे.
हो त्याचं काय करायचंय?
कुठल्या पात्र्यात घालायचं दूध? ह्याच का?
आय तर सारखी डा जांभळ्या देते या.
तेच घाला,
आईला वाय चहा मायातला थोडा.
तेच बसल का?
बसेल की.
आई चहा घे तुला. हो हा ओके दर असून घे ग, असून घे, नाही तर वर म्हणते मला म्हणते ती
नग मला चहा, तू पी. न काय नकार मला
आताच केलता
वरणी नाही, वरणी वरणी माया आणि उपासनीच ग बाया घ्या.
नको नका तर अरे नका मला न.
घे माझ्यासाठी घे, हा पोरासाठी घे आपली या.
दिलाय की आता घे ना होय मग.
पोरासाठी घे,
पिली मगाशी पिली की मगाशी पिलो आम्ही, नानाला केला, आता तुला केला.
घे असून घे माझ्यासाठी घे. बरं आपल्या चिवसाठी घे.
नक पी तू, तू पी तर.
हा घे, एक दिलाय
घ्या की.
तो. तू ती पिती तू. अगो किती हुशार आहे. मग मला कप दिलता, मग आईला बी द्यायचा का ना थोडा?
मग अशी केलं तर त्यांना म्हणून मी दिला नाही.
नाही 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 नाही, ती आई बरोबर बोलत नाही काय, म्हणजे आई नाराज आहे म्हणजे तू काय तर करती या.
अरे मी आम्ही पिलोय मगाशी, नानाला मी एक कबरच केला, कबर केला मी.
नाही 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 बरं पी तेवढं पी, ले ना तुला दिला, पी तेवढं पी, माझ्यासाठी पी.
का तर त्यांना आळूस आलता कामावून आलता म्हणून त्यांना कबर केला.
असून ती आई पी पी तेवढं पी की तेवढं तेवढं पी. तो ती पिती कशी ती पिती तू खूप किती भारी घेतला जिओस.
आम्ही सहा वाजता पिलोय.
आणि माझा बाग घेऊ का आहे का?
दरवाजा घेतला दरकी
नाही नको,
असल्या बारक्या गोष्टी त्याला
वाचच
नाही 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 नाही
लय.
घेतला उलीसत इतका वय.
मला लागतो घरच्या. अगं मला लय झाला आई.
आणि मी पिली पिली सहा वाजता.
I P ग, असून दे ग माझ्यासाठी पी, असून दे.
नानाला मी कबरच केला, म्हणलं बा मग अशी पिलू या सगळ्या प्यायचाच नाही. उद्या गुरुवार आहे.
अगं माझं सोमवारचं किती कप होत?
ती बी पिती कधी सकाळच पिती या, त्याच्या दुपारी फराळच करती बारा वाजता.
सोमवारचं माझं सोमवारचं माझं किती कप होतं तुला माहिती आहे की?
हम्म.
किती होतं कप घरी असते सोमवार उपास असतो माझा. आता किती वाजले ते?
आठ
हा आठला पाच मिनिटं कमी येते. मी किती वेळ झाला आलेलो तर किती मिनिट झाली?
आता चालू आहे एवढे झाले असतील दहा मिनिटं.
होय आई सांग किती वेळ झालं?
उशीर झाला की अर्धा तास झाला की आला.
अर्धा तास झाला आलो. हा हां सकाळी किती वाजता गेली?
हं.
साडे नऊला.
साडे नऊ दहा वाजता गेला.
साडे नऊ दहा वाजता गेली. दहा वाजता गेली आहे का नाही?
हम्म.
चाले बाहेर केला लागा.
म्हणून म्हणत होती पितो.
नाही असू दे, थोडा थोडा पेत असतो.
जेवायला जात नाही यार.
एक ते पाच जण खाल्लाय त्याला काय काम.
काय त्याची गाडीला स्वतःच पिलं म्हणजे.
पण कारभार लय हुशार आहे आय.
आली
नाही अहो,
आली शिवी तोंडात लगेच.
चिया नाही पिऊ वाटत, चियानी व हे होत या आण खा वाटा नाही.
नाही काय होत.
काय आईची मजा सांगून उपयोग आहे तुम्हाला?
का ग?
सकाळी खाऊन गेली भाकरी.
हो
हो हसायचं हो.
तुम्हीच पाहिजे होतं का आणखी हसाय आलं बघा, हसा हसा तिकडं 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 हसाय आलं.
काय झालं भाई? काय झालं सांगा, स्पष्ट सांगा काय झालं. तो
विचारा की आता.
काय
काहीच नको.
हसाय येतंय लगेच.
काय झालं भाई?
अहो काय झालं, गाय इकली, मधली गाई.
कुठली गाय मोठी इकली, कुठली इकली गाय? ती मान मोठी ना, बरं झाली इकली.
हम्म, मोठी. हो हो हो.
पहिली आणली ती वरदड होती बरं झालं कटून टाकली.
ऐका की काय झालं, गाय इकली.
हां हां हां.
त्या नव्हत्या घरी, कोणच घरी नव्हतं, मी एकटीच होती. त्यांनी ग गिराईक आणलं, गाय इकली.
गाय गेली कुठं म्हणली असेल.
अं, ती त्यांनी त्यांचं त्यांनी केला आणि मी दावी ठेवली बेडवर आणून. आणि त्यांनी काय केलं, ते खायला टाकलं तिथं बाहेर कुंडीत. आणि तिकडून आलं काय म्हणते ते, इथं गाय गुरं कुठं सुटली?
मकत गेली.
मी म्हणलं अहो गाय सुटलेली, गाय सुटली. त्यांना वाटलं खरं हा बघल्याच गाय सुटली. शेडमध्ये बघते तिथं गाय नाही. मी म्हणलं गेली पण
पण हिला माहित असणार गाई कायची म्हणून माहित असेल तुला.
नाही तर काहीच माहित नाही. मी म्हणते माहित असेल सगळं.
हं.
आणि परत मी म्हणलं अहो गेली सुटून गाय. मला सांगायचं खरं.
रडायला ना तुला होय, गाई इकली रडायला असेल तुला अगं. गाईला सांभाळलं होतं सगळं.
रडायला नाही, भिली लय मी.
बेहल्या त्या लय.
कुणीकडे गेली कुणीकडे नाही.
हम्म.
मी म्हणलं गेली,
गावात नव्हती ती सुटली तर किती उशीर आम्ही हे केलं धरलं.
मी म्हणलं गेली फौजीच्या इकडं, निघाले तिकडं फौजीच्या इकडं बघायला लगेच. अंकिता म्हणली नका फसवायला व बीपी बीपी वाढून म्हणली.
मग काय तर हो, तसला कदा खादेच नाही बरं का.
अंकिता जोरात.
नाही नाही नाही.
अहो पण ग तिथं दावी ठेवलेली मी असं शेड मध्ये. पण माझं काय म्हणणं आहे,
पण आता खाटव कशाला बघती मी, खाटव तिकडे गेलीच नाही, तिथंच अं, ह्याच्यापाशी तांबी बघितलं.
माझं काय म्हणणं, आता नाना काय झालं की लगेच फोन करत होतं नाही काय लगेच
ती डुलती होय आय, ती जाऊन दे, डुलती नाही ऐकली होय.
नाही.
ती एकूण टाका एक लागा. ती काय झालंय, ती गाई म्हातारी व्हायला लागली आहे, खरं सांगतो तुम्हाला.
ती आता यायला लागली की सातवा महिना आहे तिला,
तिला एकूण टाका.
सहावा
आणि
माझं काय म्हणणं
लागला.
दोनच ठेवा, दोनच ठेवा.
माहित आहे का, सगळ्या गोष्टी काय असल्या की नाना लगेच फोन करत होतं नाही तुम्हाला. मला वाटलं सांग,
नानाच्या मनी कसं नेली नाही, सौदा झाला असेल पण नेली नसेल.
पण इकडे इकायचे तिथेच फोन तर केला असं मला वाटलं तुम्हाला.
नाही केला मला.
असं मला वाटलं त्यांनी ठरवली कशी घेऊनच गेली लगेच. तिथंच थांबली कुठली होती बाहेर हम्म, शेतकरी
कोण होते म्हणजे शेतकरी होते का?
आणि मग अं, मला म्हटलं गुरांना खाया पाणी केलं का कुठे येते? मी म्हटलं घरी आहे, घरी आली आताच. म्हटलं नाही पाणी राखावलं म्हटलं. आणि पाणी नाही दाखवलं आणि काय नाही.
आयला आयला लय जोरात धक्का बसला असणार आहे, शंभर टक्के बसला असणार आहे.
घरात आली, या बसले तिथं आली.
हा.
या म्हणल्या गय कुठे आहे? गय कुठे? इकडं तिकडं इकडं तिकडं बघती, तिथं बघितलं बीडवर कशाला बघती ती?
त्या माणसानं खाली टाकलेलं गायला तिथं बाहेर नेल्यावर खाली, आणि तिला खाल्लं नव्हतं हो, असं पडलेलं निम्मच ते त्यांच्या वाटणे कुणाची गुरं सुटली.
अं,
मी देते म्हणले स्वरा तू चार त्यांना काय माहिती.
किती लेखली?
मला नाही बाय माहिती का केवढ्या घेतली एवढ्या.
एकली एकली जाऊ दे की आता काय खाली.
नाही कायच पाहिजे त्या. ती एक अजून कटवून टाकायची खरं, दोनच ठेवा. आईला रडा येते बैल का जीवा पाड मग काय तर जीवा पाड सांभाळलेलं आहे नाही, डोळ्यात पाणी आलायच्या.
नाही रडायला बाबा, माझं डोकं दुखतंय रडायला. नाही बाबा.
अयो धारा धारा गळायला लागले. नगर रडू आहे मी आहे की आपण दुसरी गाय आणू चांगली मस्तपैकी.
काय करायचंय गुरांना काताड्यांना?
तो ती गप्पा मारतीय,
ती गाबणं राहीना कवा किती दिवस झाले, त्या दोन चार वेळा इंजेक्शन खेळते की.
गप्पा मारती तुझ्या संगती. आईच्या डोळ्यात पाणी आलं. नगर रडू आई, नगर रडू ग.
नाही बाबा रडत.
आपली गाई ऐकली की
अहो काय म्हणून टाका आधी.
आपली गाई गाई गाई.
भाकरी केल्या कालवण काय येते टाकायला. पोरगी रडायला लागली तर भाकरी नसते खेळती तर भाकरी टाक.
पुन्हा मग लय उशीर होईल का तिकडं कडेल.
मग जरा टाका टाका.
वरण करायचं मिरची
काय केलं?
आहे का?
हं? तुम्ही काय करणार आहे? वरण का कालवण पाहिजे तुम्हाला? आमटी केली जाईल. वरण खाणार का आमटी? मग चांगला वरणच करा.
मला अर्धीच भाकरी बास झाली, तुम्ही जेवा, मला अर्धी बास.
हं, भाकरी थोड्याच करायचे ते. तुम्ही आलाच वडापाव खाऊन.
नाही काय नाही तसलं खाल्लं. एखाद्या बरे असतं छाया सारखं सारखं असतं का ग?
हो आहे त्या थोडं मिरची.